काय करते घरात शालू?
आले काय हो मामांजी?
आता घरात काय करते होते?
काय करते आता कसं बाई तुमचं विचारणं असतं का माहिती बाई, आता काम करत असते बाई, मी काय झोपले का?
नाही ते बरोबर आहे.
कसं विचारता काय माहिती बाई तुम्ही, मला तर कळतच नाही बाई तुमचं धोरण.
काय पैशानं ते परवा तर कावलं बा आपल्याला आहे ना.
नाही तर काय बाई, माझं डोकं बंद पडलंय बाई.
नाही नाही, आता करायचं काय? कोण पैशावाले तीनदाच येत्या मागायला.
काय करावं आता, घर तर काढून ठेवलंय बांधायला, अर्धवट पडलंय.
काय करायचं? हां, काय करावं नेमकं विलाज?
काय करावं आणि काय नाही आता मलाच ते काय डोकं सुचाय, माझं डोकं चालाय ना, मी आपली बसते मांदडवानी विचार करत, काय करावं आणि काय नाही.
मी तोच विचार करतो, पण आता तू तरी काहीतरी सुचव. माझंही डोकं बधीर होऊन गेलं आहे.
काय सुचवू बरं मी तुम्हाला आता, मला काय कळाय ना.
हां, काय करावा, काय विलाज काय करावा याला?
काय विलाज करावा आता, पैशा पुढं काहीच विलाज होत नाही, काय करावं आणि काय नाही.
हो ना, पैशाचं तर काय ढोंग करता येत नाही.
श्रीराम. बरं मी काय म्हणतो, तुम्हाला 17 फोन उचलले केले, फोन उचलले नाही तुम्ही.
हां, आता
झक मारले का तुम्हाला पैसे दिले?
नाही नाही, आम्ही आभारी आहे.
हा तू काय म्हणली ती बाई, एवढ्या आम्हाला पदरात घ्या, एवढा महिना जाऊ द्या, पुढच्या महिन्यात आम्ही करतो.
तुम्ही इतक्या दिवस थांबले.
हा पण आता आमचं काम नाही झालं अहो.
किती महिने झाले?
हा गण झाले 6 महिने, पण आता आमचं कामच नाही झालं. हे पण आमचं काम अर्धवट पडलंय. आणि
मला ते काम सांगू नका. मी काय म्हणतो, मी पैसे दिले, मी झक मारली का तुम्हाला?
ना बाय तुमचे काही नाही चुकलं, तुमचे लय उपकार झाले. आम्ही म्हणलं पाण्या पावसाचे घर गळत म्हणून बांधावा, म्हणून म्हणलं द्या बाय पैसे, पैसे घेतले.
मुदल तर नाही तर नाही, बरं या सुद्धा तुम्ही फिरवलं नाही वरच्यावर.
हा देतो आता, दमाना जरा.
कधी कधी घेत्या
देणार आहे, देणार आहे.
अहो काय झालं,
कधी पण
दे,
अहो आम्हाला काय वाटलं आता सुरुवातीला चांगला पाऊस पडला, आम्ही पेरण्या बिरण्या केल्या, पण मध्ये पावसाने हुलकाने दिली बघा, आणि ना सगळ्याच जागेवर राहिलं आणि मग ते पैसे तुमचे देणं झालं नाही बघा.
कोणाचे देता घ्या.
देताना तुम्ही म्हणले का का पाणी वाहणार आहे, मग आम्ही उत्पन्न काढणार आहे, तुमचे मिटवणार आहे, तुम्ही काय म्हणले?
अहो आम्ही तुमचं पैन पै देणार, तुम्ही काळजी करू नका.
कधी पण कधी मला पैसे लागतील बॉस.
काय नाही आता आहे ना या का, अहो 1-2 पाऊस पडला ना आमचं सोयाबीन लय चांगला येईल पा.
मग नाही नाही,
सोयाबीन आला ना वपला नाकले तुम्हाला तुमचे पैसे देतो पा,
हा लगेच
सोयाबीनचे किती वाहणार आहे पैसे, किती होईल
जेवढे येतील तेवढे तुम्हाला देणार आहे आम्ही.
त्याचं व्याज सुद्धा भेटणार नाही तुम्हाला. तुम्हाला मी किती 5 लाख दिले, त्याचं जवळजवळ 1 लाखाचं याचंच होत आले.
5 लाख.
अहो पण देईन थोडे थोडे करून, थोडे थोडे करून देईन ना.
हा थोडे थोडे नाही घ्या ना. मी जर तुम्हाला एक खटी दिले ना, मला एक खटी लागतील.
हा पण मग थोडेसे आम्हाला हे द्या, थोडा टाइम द्या.
दिला दिला टाईम मग दम धरला. तुम्हाला वर्ष होतो आलंय, कमी कमी से कम एक महिन्याच्या वायदे पैसे गेले. तुमच्या घराचं काम होत नाही त्याला ते मी काय करतो, मी जर समजा त्या पैसे आईस मैस केली असेल
काय नाही आईश पैश केले बाबा, हे बघा अर्धवट पडलंय आमचं काम, हे बघा साऱ्या पत्र्याला भोकं पडले, दाना दाना गरगळत आहे, काय सांगायचं तुम्हाला.
अर्ध काम तसंच राहिलं अजून मग.
ते ना का मला सांगू.
हां,
पैशाची सोय करा म्हणजे.
हा.
नाही नाही करतो, पण थांबा, पैसे येऊ द्या.
बाई आता कुठून आणू?
तुम्हाला का कधी येणार आहे पैसे? येऊ द्या पैसे, येऊ द्या का म्हणजे आता ते का मला काय येडत काढून राहिले का तुम्ही?
नाही, सोयाबीन ओपल्यावर देतो.
नमने घातली माझे, तुम्हाला पैसे दिले, त्याच्या पुढं काय सांगू?
नाही नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही. सोयाबीन ओपली का?
अहो असं काय शिवाय देतात?
हां.
नाही नाही, बरोबर आहे. माझं बिमच्या रेटला कळ लागत आम्हाला, रुपया सासवायला लागतोय, तुम्हाला द्यायचं आहे.
अहो पण आम्ही देऊ म्हणतोय, आम्ही नाही होऊन पडलोच नाही ना.
कधी देते बरं?
अहो
आता तर
मला वायदा द्या.
थोडा टाइम.
त्या तारखेला जर नाही आलं तर मग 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 मी फार एक घराला ऊस तरून याला येणार नाही.
अहो, असं लोक घर बांधायला मदत करते आणि तुम्ही घर उस्तारी त्या.
नाही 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 नाही, तुम्ही किती 2 महिन्याचा वायदे पैसे घेतले मागून 5 लाख रुपये, त्याला आता वर्ष संपून गेले, दुसरं वर्ष निम होत आले.
हं. हां.
तुमचे पैसे जे आहे ना पैसे, त्याला लाख रुपये याच झाले.
होऊ द्या, होऊ द्या, होऊ द्या.
ह्या पा, आम्ही आहे ना इमानदारीचे, तुमचा रुपया बी ठेवणार नाही, पै न पै तुमची देऊ. फक्त एक काम करा, एवढे महिना 2 महिने दमधारा जरा.
आता
नाही आता नाही दमदार मस्त बाय, असं दमदारला सोडला दम मिटला आता.
अहो थोडे दिवस थांबा, नंतर मग माझा पण जॉब लागेल, मग मी देऊन टाकेन सगळे.
आता तुझ्या जॉबला की पैसे भरायला लागतील, ते म्हणते पुरीच्या जॉबला पैसे भरले.
अहो तसं नाही, मी आजच इंटरव्ह्यू देऊन आले.
जॉब फिप काय करू नको, माय पैसे फिरवा, मग जॉब करणार तर
अहो ह्या पा, माझी पोरगी इंटरव्ह्यूमध्ये पास झाली ना, नक्की 50,000 रुपये महिना येईल
हा हा,
हां,
तिला बरं का. मग आहे ना तुमचे मी लगेच 2-4 महिन्यात अख्खे पैसे देऊन टाकेल बाया.
सगळे देऊन टाकू मग.
हा.
काही काळजी करू नका.
ते स्वप्न नका मला सांगू.
हं.
तुमची पोर बालिस्टर व्हायची, तिकडून पुढं माय पैसे फेडायचे ते मला माहिती नाही. माय पैसे लगेच द्या मला, मला पैसे लागतील.
बाया आता कुठून द्यावा बाया, आमच्याकडे नाही बाया पैसे.
काही करा तुम्ही, काही करा,
काय करा बाया आम्ही आता?
आता काय करायला, काय करणार काय आम्ही?
बाया आमच्याकडे आता सोनं नाणं नाही किंवा मोडा बिडा तुम्हाला द्यावा म्हणून.
काय नाही.
हां आता ना भाऊ पाया पडते तुमच्या, पण आहे ना.
हां.
पाया पडाय मी काय येऊ नाही. माया पाया पडू काय होणार तुम्हाला?
नाही.
मग आता आता काही करायचं?
याला याला काहीतरी मार्ग जर मी काढला तर तुम्हाला चालेल का?
नाही, पटायसारखा असला ना तर मार्ग पटवून घेऊ आम्ही.
ये बा, तुम्हाला 1.5 वर्ष झाले, तुम्हाला मी 5 लाख रुपये दिले, याज 1 लाख झाले आणि आणखीन आणखीन 6 महिन्यांना परत 1 लाख वाढणार आहे, म्हणजे तुम्हाला 7 लाख माझं घेणं होणार आहे.
हां. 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 बरं.
आहे का नाही?
हां.
7 लाख तुम्ही मरशाल तरी तुम्हाला भेटू शकते नाही, मला माहिती.
बरं.
मग एक काम करा, हाय माझ्या डोक्यात अशी अक्कल ना, तुम्हाला अजून पैसे लागले तर लाख 2 लाख मी देतो, पण तुम्ही माझा शब्द धरला तर.
हं. हां. नाही, धरायसारखा असला ना आम्ही पटकन धरून घेऊ.
हा आम्ही, तुम्ही सांगा काय करायचं आम्ही करू.
हां. बोला बोला, पटपट बोला पण.
हा काय करायचं सांगा, आम्ही करू.
हे बाय, आता हा जो परपंच आहे ना, मी माझ्या मुलाच्या ताब्यात देणार सगळा, हे घेणं देणं सावकारकी फिवकारी सगळं सगळं सगळं.
हं. बरं. हां.
पण त्या मुलाला मी मुलगी पाहून राहिली.
मुलगी पाहून राहिली.
हो.
हा, कुठं पाहू राहिले?
हां, ज्याला ज्या ज्या ज्याला मुलगी भेटेल ना
कोणाची पाहू राहिले?
हं.
हा.
तर त्या मुलीवाल्याला मला पैसे द्यायचे. 5 ते 2-4 लाख रुपये देऊ म्हणलो एखाद्या गरीबाच्या मुलीला.
हा का?
चांगलं आहे ना मग.
हां,
चांगलं आहे बाई, एखाद्याच्या पोरीचं कल्याण होईल हो.
कल्याण होईल.
बरं आहे बाई, चांगलं आहे, लय चांगले.
तिच्या आईबापाचंही कल्याण होईल, मदत होईल.
हा बाया, किती चांगले विचार आहे बघा ना.
मग.
हा.
मग मी काय म्हणतो,
हां.
हा.
लांब कशाला जात्या, दूर इकडंच पंढरपूर समजा आपण धरून घ्या.
हां.
आता तुमची मुलगी आहेच आहे का नाही, ती माझ्या पोराला द्या, तुम्हाला वरून आहे ना हे पैसे सोडून देणार आणि तुम्हाला वरून 2-3 लाख रुपये मी लग्नाला देणार.
हां.
नाही बाई, मला जॉब करायचा आहे.
मी काय म्हणते, आता आम्ही तुमचा पोरगा पाहिला नाही काय नाही, मग एकदा जर आम्हाला मुलगा वगैरे पाहून तर घेऊन द्या, मग पाहू काय ते.
मुलगा आहे ना मुंबईला, आता तो घरीच आला 8 दिवसाच्या सुट्टीवर.
बरं.
मुलगा येईन, त्याचं काही वाद नाही. पण या बा माझ्या मुलाला अपमान सहन होत नाही काय गोष्टीचा.
मग
हा, तो आणीच्या कांड्यावर तुम्हाला कोण लगेच एक दिवसात तुम्हाला पैसे मोजावे लागतील तर मुलगा बोलितो का हो,
आम्ही काय अपमान करू?
बोलवा तर खरं, आम्हाला पाहू द्या.
नाही तर हाय त्या परिस्थितीत तुम्हाला द्यायच्या आहे, मुलगा घरी, तुमची पोरी नाही.
अहो तुम्ही आता आम्हाला पैसे दिले म्हणजे असे काय आडूपर झाली जशी आमची.
आम्हाला पाहू द्या.
आवड पर बाई होणारच.
तुम्ही अहो तुम्ही आज ऐका, आम्हाला पोरगा,
तुम्हाला 2 महिन्याच्या वायदे पैसे दिले, 1.5 वर्ष झाले बाई.
अहो पण आता आम्हाला पोरग तर पाहून द्या एकदा.
हा.
पोरगा पाहा ना, पोरगा पाहा ना, पोरगा पाहा ना.
मग आम्ही पोरग पाहिल्यावर तुम्हाला विचार सांगू आमचं काय ते. तुम्ही पोरगाला बोलून घ्या.
पोरगा आता 2.75 लाख रुपये महिना कमी ते पोराचं काय 2.75 लाख.
किती? 2.75 लाख.
हॅलो,
हॅलो.
कुठे आहे सांगा, इकडे या बरं.
घरी आहे ना. इकडे कुठं?
चव्हाण, चव्हाण माहिती ना तुम्हाला?
बरं बरं बरं, चालेल.
त्यांच्या घरी येऊन जा. लवकर ये.
लहान आहे का मोठे?
मोठे.
बरं बरं, आलो.
लवकर ये.
हो.
मुंबईत राहतात का ते?
मुंबई अंधेरीला इंजिनियर आहे.
हा का, आता आले का? हा का? हा का?
त्याला कापून कुपून 2.75 लाख रुपये पगार पडतो.
बरं आहे, चांगलं आहे.
भारी पगार आहे.
तेवढा मोठा बंगला बिंगला घेतला तिने.
हा का?
त्याचंच लग्नाचं चालू आहे.
बरं बरं.
तो तर म्हणतो अजून लग्नच करायचं नाही मला, अजून मोठी प्रगती वाढायची, म्हणलं आता करून टाक.
हां, बरोबर आहे.
बरं आहे.
का हो दादा?
काय नाही, तुला बोलवलं होतं.
हं?
म्हणजे तुला असं बोलवलं,
हं.
तो तिकडून मला पैसे पाठवले होते ना तू, मग ते 5 लाख रुपये गेले ना तिथे.
बरं, हा. म्हणजे 15 मधले 5 इकडे दिले आणि बाकीचे?
बाकीचे आहे ना घरीच, ते तुझ्या नावावर टाकून दिले बँकेत.
हा का? बरं बरं.
आणि मग ते येईन याजना म्हणून पैसे आणले होते.
हां.
अहो दादा, तुम्हाला म्हणलो होतो व्याजानं नका देत जाऊ, तुम्ही ऐकते नाही काय नाही.
नाही नाही, जा त्याचं घराचं काम होतं. आबा आडल्या लावडं पाच नाही तर 1 लाख रुपये व्याज झाले त्याचं.
लय कुठाने राहते.
म्हणजे 6 लाख आणि आणखी 6 महिन्यांना 1 लाख वाढेल,
घराकरता घेतले.
हम्म.
म्हणजे 5 लाखाचे 7 लाख भेटतील. पण मग मी त्यांना एक आट टाकली, म्हणलं एक काम करा, जर तुम्ही माझं ऐकलं ते पैसे तुम्हाला मी सोडून देईन आणि वरून लाख 2 लाख रुपये तुम्हाला देईन.
हम्म.
जर तुम्हाला मान्य असेल तर मग.
त्यांना का पुन्हा वरून का बरं 1-2 लाख द्यायचे?
नाही नाही, मला आहे ना ही पोरगीचा आणि तुझा जोडा असं भारी वाटतंय बुवा, पोरगी तुला करावं असं.
अच्छा, लग्न करायचं असं म्हणतात.
आता कवर आता तू.
दादा काय आता लग्नच करायचं नाही.
हा का बरं?
काय लग्न, काय लग्न करता?
काय करतो एवढ्या पैशाला, एवढं संपत्तीला काय करतो?
दादा काय?
आता तू एवढा मोठा बंगला घेऊन ठेवला आहे, 9-10 मजली बंगला गेले पाहुणे गेले बघा.
हा
हं.
9-10 मजली बंगला गेले, त्या बंगल्याला काय करायचं, कोणसाठी ते? बरं हॉटेलवर मस्त त्यांना मॅचला खातो पितो मस्त.
असं
हा, मग काय, नाही नाही, बाय ठेवले ना तिथं.
असं.
कामधंद्याला बाय माणसं नोकर चाकर आहे.
आणखीन 6 महिना नाही ना त्याला पूर्ण 3 लाख रुपये पेमेंट होणार आहे महिन्याला.
हं. असं का महिन्याला?
हम्म.
हा मुलगा आहे, पाहून घ्या आता.
मुलगा पाहिला.
हम्म.
काय करायचं?
मा म्हणजे मी काय म्हणते, पोराचं वय किती बघा ना, आणि रंग बी बघा, फार टक्कल पडून राहिलं त्याला, डोक्याचे केस नाही. आपली पोरगी एवढी लहान अजून एवढी देखणे, कसं काय करायचं? हां
त्यांना सांगू आम्ही 2-3 दिवसांना सांगतो तुम्हाला.
हा हा.
हं?
मी काय म्हणते, आम्ही ना 1-2 दिवसांनी तुम्हाला विचार करून सांगतो ना.
पर मग कशी उजी का डावी सांगणार?
ते तुम्हाला सांगतो ना आम्ही.
जसा बजेट बसेल असं.
या बा तो तो 38,000
पण का हो दादा, ही मुलगी म्हणताय का तुम्ही? ती किती शिकेली?
असेल ते किती ते 12-13.
हे आहे ना, आता हिने ते मेडिकलचं केलेलं आहे कोर्स, आणि ते मेडिकलचं काय तिला करायचं आहे ते BSc agri काय असतं ते,
हा का?
फार्मसी असतं मग.
हा ते फार्मसी केलं आहे तिने.
जॉब करणारे पण.
आता तिला बी नोकरी लागणार आहे पुढच्या महिन्यात.
नाही कशाला नोकरी याला जर दिली तर तो मोठा बिझनेस टाकून येईल तिला मुंबईमध्ये.
नाही, आता मी आहे ना, मी जॉब सोडणार आहे आता. मी पण मोठा धंदा टाकू राहिलो तिथं.
असं का?
हा.
बरं, मग 2 दिवसात सांगतो तुम्हाला.
म्हणजे आहे ना बरं का, काय झालं ना, मी जर तो बिझनेस चालू केला ना, मला महिन्याला काय आलं तर मेले गेलं 10 लाख रुपये भेटतील.
ये बा
10 लाख?
हा, महिन्याला. मग व्यवसाय तसा आहे ना, म्हणून म्हणलं जर हुशार मुलगी जर भेटली ना आपल्याला बिझनेस सांभाळणारी, तर काही अडचण नाही.
बरं. हा
फार्मसी करते म्हणले, हुशारच असेल ती काय एवढी.
कम से कम एक दिवसाला आहे ना
बरं, मी काय म्हणते ऐका ना.
हम्म.
ती 10 लाख रुपये मोजणार.
हा आम्ही काय करतो मामांजी, मी काय म्हणते,
तिला पैसे मोजायलाच राहणार ती.
हं?
मी आहे ना माझ्या बहिणीला बी बोलून घेते आणि जरास तिचा बी सल्ला घेऊ काय करायचं ते.
हा, सल्ला घेणं काम आपलं आहे.
हां हां चालेल.
चालेल.
काही नाही, काही नाही, आम्हाला काय एवढी काही नाही आहे.
हा आम्ही
असं ना?
तुम्ही कळवा निवांत.
तुम्हाला 1-2 दिवसांनी सांगतो ना.
दादा म्हणतील तसं.
ए बा तिसऱ्या दिवशी सांगा तुमचं काय उजी डावी नसेल तर मग चौथ्या दिवशी पैसे रेडी ठेवा 7 लाख.
हा हा
करतो आम्ही काहीतरी करतो.
7 लाख रेडी ठेवा.
हो, करतो काहीतरी.
हा हा
मी परत चौथ्या सोडून पाचव्या दिवस दम नाही का ना.
हा.
चालेल.
मी काय म्हणते, चहा बी ठेवू का काही?
नाही चाय बी नाही घेते आम्ही. काय असं काय तुमच्या घरी चाय प्यायला आलो का?
आमची चहा कशी राहते प्यायची.
मी तर चहा घेतच नाही कुठं. अरे पाणी नाही तर चहा तर लई दूरची गोष्ट आहे.
नाही तुम्ही येतात पण.
80 रुपयाची बिसलरी पितो तो रोजची.
हा
हां,
80 रुपयाची बिसलरी पाणी.
बापरे,
80 रुपयाची बिसलरी, बिसलरी तर 10-20 रुपयाला येते.
मग ती वेगळी राहते, काळं पाणी राहते
नाही नाही, 80 रुपयाची वेगळी.
ती वेगळी राहते.
काळं पाणी,
बाहेर देशातलं.
हम्म.
काळं पाणी, काळ्या पाण्याची शिक्षा ऐकली होती बाई, काळं पाणी नव्हतं ऐकलं कधी.
अहो कलर काळा आहे
नाही नाही, हाय आहे.
हां हां
त्याचा. यांना तुम्हाला काय समजणार नाही.
बाटलीचा कलर काळा आहे, पाणी नितळत राहतं, शुद्ध
हा हा
हां हां हां,
पाणी करायला राहते ना.
हम्म.
असं का?
त्यांना काय आजार होती नाही माणसाला असं.
बरं ते काय इथलं नाही, ऑस्ट्रेलियावरून येतं ते पाणी.
ऑस्ट्रेलिया.
हा
अरे बापरे, ऑस्ट्रेलियाचं पाणी पिता तुम्ही भारतात?
हा
हो, ती इमानाने पाणी येतं, डायरेक्ट ऑर्डर करतो ती.
त्यांना आजार बिजार काय होते नाही माहिती आहे का?
बाया तुला माहिती आहे का, तुला शिकलेली, तुला माहिती आहे असं असतं का?
असल.
तू एवढी शिकलेली, तुला माहित नाही का?
मला नाही माहिती एवढं असू शकत.
अहो ते मोठे मोठे लोक प्यात्या, तुम्हाला काय कळणार आहे ते?
अरे अरे भाऊ, ते खेडवट लोक आहे, खेडवट लोक आहे, खेडवट.
हां हां,
त्यांना खरं वाटलं.
नाही बाय, आम्ही नाही ऐकलं बाई असं कधी बरं का, काळं पाणी आणि बाटली पाणी.
ऐकेलच नाही, पाहिल तर ना.
बरं मी काय होतो, आम्हाला एवढा बसायला वेळ नाही, आमच्या पुढे बिझनेस आहे, ते पैसे मोजून ठेवले ते.
हां हां,
मोजेल मोजेल.
ते आता किती आणले परत?
35 लाख आणले आता पुन्हा.
मस्त.
हा ते काय करायचं व्यवस्थित करा, जमीन जुमीन घ्या, काय लोकांना वाटत वाटतं.
पाव नाही नाही, मी काय होतो, समजा जर केलं तर याला 10 एक लाख रुपये देऊन टाकू आम्ही.
चालेल द्या, पण ते हा म्हणले पाहिजे ना, हा म्हणले तर आपली काय अडचण नाही.
हा ठीक आहे, नाही तर 10 एक लाख रुपये देऊन टाकू, लग्न चांगलं तुम्ही धडाक्यात करून टाकू.
हा मग काय,
चालेल ना, पैसे
चला
मुलगी चांगली आहे बरं का,
आम्ही देऊ तुम्हाला काय.
बघून आम्ही 2 दिवसात विचार करतो.
मुलगी चांगली शिकेल सवरेल, आपल्याला काय अडचण नाही.
हां हो, 2 दिवसात विचार करून सांगतो तुम्हाला.
हा म्हणून तर नाही तर मग बाकी हा नाही तर माझा पोराचा लग्नाला नाहीच म्हणतोय,
हां हां,
हम्म.
पण माझ्या शब्दापुढे तू जाऊ शकत.
का म्हणून नाही म्हणतात ते लग्नाला?
बरं
त्यांना लग्न कोण नाही करायचं?
त्याला लग्नाचा मूड नाही, त्याला श्रीमंतीचा मूड आहे.
नाही नाही, हा आता आपले पैसे कमवायचे आहे, ते उगेच ते म्हणले म्हणून नाही तर.
श्रीमंती. महिन्याला तो 10 लाख 20 लाख रुपये कमवणार.
हा मग
बरोबर.
येऊ का मग?
हां
हा, 2 दिवसात कळवा आणि नाही झालं तुमच्या तर मग चौथ्या दिवशी पैसे रेडी ठेवा, मग मी काय उठणार नाही पैसे घेतल्याशिवाय.
करतो काहीतरी आम्ही.
हो चालतो मग.
या. हो या.
काय दादा तुम्ही उगीच वेळ वाया घातला माझा.
चाल बाबा, चल.
मामांजी करू का फोन मी?
हा आता फोन करायलाच पाहिजे, पण हे बघ पायाला कळ लागते ना, तर उभं राहून आपण फोन करू, म्हणजे मग रेंज बी राहील.
बसा खुर्चीवर बसा ना तुम्ही.
खुर्चीवर बसू का?
हा बसा, निवांत बसा, निवांत बसा.
बरं.
मी काय म्हणते, काय करायचं तुला काय वाटतं?
बघा तुमच्या मनावर, तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं.
बाई मीच कोड्यात पडले बाई, मलाच काय कळा ना बाई. मामांजी काय बाई, आपण घर बांधायला काढून पाचतो घेतला त्या बाबाचे पैसे नसते घेतले ना बरं झालं असतं बाई.
लय अवघड झालं बाबा हे.
काय करा बाई आता आणि काय नाही.
हां,
ही बाई बी कधीच वेळेवर फोन उचलत नाही, हिला लई कामं राहत्यात.
उचलत नाही, लय कामं राहते तिच्या पाठीमागं.
उचलला उचल. हॅलो,
हॅलो.
काय करू राहिली ग?
काय नाही, आराम करते घरीच.
बाया मला वाटलं काय कामात आहे काय, फोन उचलला नाही लवकर तर.
नाही नाही.
मी काय म्हणते, जरा घरी येते का, जरा काम होतं तुझ्याकडं.
हा. लगेच?
हा ये ना लगेच, चालेल तर लय बरं होईल बघ.
बरं येते बाई.
ये बाई जरासं, आता काय करते तू, ये मला बहिणीचा सहारा म्हणून बाई हाय सगळं काही, नाही तर काय करते आता.
हा येते येते. हा येते मग.
ये बाई ये ये लवकर ये पण. हा
हा.
का म्हणून उतरले आता, बसायचं ना बरं खुर्चीवर, आणखीन मग कंबर दुखती, गुडघे दुखता.
काय करते बाबा, म्हणलं पाहुणे रावळे येत राहत्या
बसा बसा, पडताल झाडतात, बसा.
आणि ते पाहुणे आले तर कुठं बसतील?
चढ बघू नंतर, बसा तुम्ही. पाहुणे कुठे येऊ राहिले आता ते? माझी बहीण काय पाहुणे काय घरचीच आहे ती.
हा आहे पण.
मग
काय बोलवलं काय माहिती नाही एवढं आज. मामा काय बसले
हं? बसलोय.
आणि पाया बी पडू द्या बाई.
नको बाबा, दमून आली.
नाही नाही पडू द्या ना. नाही काय दमून आली इथं जवळच आणि काय दमायला कुठे गेली या
मग असेल घरात, हाक मार ना.
ताई? काय करू राहिली बाई ही बी?
आले आले अगं आले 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 का?
आली बाई.
बरं झालं. ए बाई चित्रा, मावशीला पाणी आण ग बाई.
नको पाणी मला.
नको?
नाही नाही नको.
बर.
काय अर्जंट बोलवलं मला एवढं?
काय नाही बाई, एक लय मोठ्या संकटात सापडले बाई मी आता, तुला काय सांगू. हा मी काय बस ना जरा.
इडच बसायचं काय आता?
मग घरात चाल नाही तर.
नको बाई बस इडच मरू दे.
बस बाई, लाईट बी नाही घरात, लय गरमी होऊ राहिली अडेवाणी, लय गरमी होऊ राहिली बाई, काय करते, लाईट नाही बाई.
नको बाई मग अजिबात नको मला, गरमीला तर घरातच नको बसू मला. काय झालं बोला पटा.
बाई कसं सांगू बाई मी तुला आता, मलाच काही कळाय ना
आता सांगितल्याशिवाय कुठं माहीत होतं का बाई?
अरे बाई ते घराचं काम पडलं एवढं मला माहिती आहे अर्धवट, बाकीचं तुझं ते काय पैशांचं गुऱ्हाळ ते चालू आहे ते तर आहे.
बाई. त्या घराने तर
मग आता अजून नवीन काय घडलं?
बाई, त्या घराने तर लय नाके नऊ आणले ग. काय सांग तुला, पस्ताव झाला बाई मला घर बांधून बांधायला काढून. काय सांगू तुला, त्या काय म्हणता ना, गाळक्या घरात सुखी होते बाई मी, असं झालंय.
एक काम कर, झालं काय आता नीट सांगशील तर खरं.
अगं मावशी, तेव्हाच मी म्हणलं होतं कायला पैसे घ्यायचे उगाच. तो सावकार काय एवढा शान आहे का मला सांग बरं. आता तो सावकार काय म्हणतो माहिती का? तो म्हणतो 4 दिवसात तुम्ही पैसे द्या, नाही तर मग तिसऱ्या चौथ्या दिवशी तुम्ही सांगा. का.
मला म्हणायचंय आता तिसऱ्या दिवशी लगेच काही खाणे का आता उद्या
हं. मग तेच तर.
त्याचं
असं कुठून पैसे
उद्या
काय म्हणणं आहे माहित आहे का,
येणार आहेत?
हा
तो म्हणतोय माझं पोरगं आहे लग्नाचं, हा आणि मग माझ्या पोराला तुमची पोरगी द्या, लागलं तर वरतून 2-3 लाख रुपये बी देतो आणि दिलेले पैसे बी तुम्ही देऊ नका बरं का.
हा मग
पण आता त्याचं कारण काय झालं माहिती आहे का, आम्ही त्याचं पोरगं पाहिलं, पोरगं आहे वयाने लई, कमीत कमी ना 45 वय असन बरं का, आणि दिसायला बी काही चांगलं नाही, आणि पर टक्कल पडायला आले अगं.
हा मग किती भयो?
आणि आता हा
नाही ग बाई, मग काय तू पोरगी त्या विकल्यासारखी होईल ना मग ते तर.
हो.
मग नाही, मग मी मामांजीला तेच म्हणलं, नको बाई एवढी सोन्यासारखी पोरगी आपली एवढी शिकली केली.
पण मग आता मला एक म्हणायचं, 7 लाख रुपये द्यायचे कसे?
7 लाख नाही द्यायचे त्याला, त्याला 5 लाख रुपये आणि 1 लाख रुपये व्याज झाला.
मग
आता तो काय म्हणतो, तुम्ही अजून 6 महिने जर 5 लाख रुपये दिले नाही ना, तर 1 लाख रुपये अजून व्याज होईल, मग 7 लाख रुपये होतील.
अजून व्याज होईल ना.
पण बाई मला पोरगं जरा बी नाही पटलं बाई.
मी काय म्हणते, एक आयडिया सांगते आता.
हां
हे बाय, दादाकडे आपला हिस्सा आहे, आता तुमचं इकडं तर काही राहिलं नाही, दादाकडं आहे आपला हिस्सा. तू काय कर, दादाला म्हणा मला काय आहे, माझ्या वाट्याचा हिस्सा विकून मला दे ते दोन पैसे, तू त्या बाबाचे देऊन टाक आणि हिच्या नावावर लग्नाला पैसे ठेव.
आपल्याच भावाला हिस्सा कसा मागायचा? हा,
अगं हिस्सा नाही येतो, आपल्या वडिलांनी आपल्यासाठी ठेवले म्हणून तुला म्हणते. हे बाई तुला पटल तर पाय बाई, नाही तर पाय.
मी काय म्हणते, नाही मी काय म्हणते, मी काय करल, हिश्शाचं तर काही नाही बोलणार बरं का, पण आहे ना हक्काने त्याला म्हणाल, भाऊ माझा एवढा गळफास काढ, मला आहे ना थोडे उसने पैसे दे, मी आहे ना तुला थोडे थोडे करून सारे देईल, पण आहे ना त्या बाबाचं कर्जाचं डोंगर आहे ना एकदाचा माझ्या डोक्याच्या वर तर निघाला ना, मला सुखाची झोप येईल आणि सुखाचा तुकडा जाईल बाई.
लय अवघड झालं ते.
पाय बाई तुला काय करायचंय. मला एक म्हणायचं, तू त्याच्याकडून ऊस नाही मागितले, त्याची फेडशील का परत घराला काय करशील का परत पोरीच्या लग्नाला आलंय पुढं, परत आहेच तुला गळफाशी. मग तू पाय काय करायचं, मी जे सांगितलं ते सांग.
नाही मी काय म्हणते, आपल्या भावाकडनं घेतलेला तो काय आपल्याला तगादा नाही लावणार का हो मामांजी?
नाही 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 नाही, त्याला व्याज नाही लागणार.
आणि तो काय असं व्याज बी नाही लावायचा. हा मी आहे ना, बरं झालं तू ही आयडिया दिली, मी आहे ना आता दादाला फोन करून सांगते, त्याला बोलूनच गेली इकडे आणि त्याला सांगाल भाऊ असं असं आहे आणि असं
बरोबर आहे.
एक मग पाय तू काय म्हणते
झालंय बाबा. हां
एवढी अडचण निवारण कर भाऊ.
ते.
हां,
हं?
नाही बाई तो
कारण काय आलं ह्या पाय माझ्या अडचणीत मी तुलाच विचारत असते आणि तूच मला मदत करते आणि माझा भाऊ बी माझ्या पाठीशी उभा राहतो कधी पा. हां
आता हे बाई तू त्याला म्हण, त्याच्याकडं असल तर देईल बाई तो बी. आता त्याची पोरगी लग्नाला येईल, त्याच्यामुळे मी काही सांगू शकत नाही. आणि माझ्याकडं काही एवढे तुला साथ द्यायला नाही. हा मी एखाद 2 लाखाची मदत करील तुला, पण एवढे सहा पाच नाही देऊ शकत बाई.
नाही पण मला माहिती आहे, नाही नाही लाख 2 लाख रुपये तू दे लागले तर.
हा मी ते देईल बाई, पण तो तू त्याचं पाय मग आता किती देत होते.
हा मी काय म्हणते ह्या पाय, अगं आपला दादा आपल्याला माहिती आहे, त्याला जर वाटलं ना आपली बहीण संकटात आहे, तो का म्हणाल माझ्या पोरीचं लग्न मी ह्या वर्षी नाही पुढच्या वर्षी करतो, पण तो मला देईल, मला माहिती आहे.
हो.
मग तू मागून बघ, तेच कर आता.
हा चालेल.
हं?
हा मी काय म्हणते, चहा करते ना बस ना.
नको बाई चहा नको, मला जाऊ दे, मी काम सोडून आले. मी बसले होती पण मला एक टेलरचं काम ब्लाऊज शिवायला आले, मला त्या बाईचं अर्जंट द्यायचे.
बरं मग तू मला 2 लाख रुपये देशील का?
आता त्यांच्याशी बोलू दे तर खरी.
मी असं मग आता ऐका
आता मी नाही देईल, मी बोलली ना देईल, शब्द देईल तर देईल, बोलली ना मी तुला.
मग दाजी, आता दाजी काय म्हणलं आणखी तर मग काय कर,
ते काय नाही म्हणणार, जाऊ दे, सांगते मी त्यांना काय ते.
मग तू ते कर, आम्ही भाऊला सांगते 5 लाख रुपयाचा घेते, ते 4 लाख घेते, ते बाबाच्या तोंडावर मारते बाई एकदाच, पण मला नाही बाई पोरगी द्यायची माझे तिथं.
मग पाय नाही नाही देऊ नको पोरगी, आपण चांगलं स्थळ पाहू परत.
काय करते पैशाला काय चाटती, वया जोडा बसाय ना, आणि आपल्या पोरीचं वय एवढं, ते पोराचं 45 वय अगं.
नको आता टेन्शन नको घेऊ तू एवढं.
हा
तिचं अजून एक वर्ष शिक्षण आहे बाकी आहे,
मग
हा मग
तिला करू दे.
अगं तुला माहिती आहे का, ती इंटरव्ह्यू देऊन आली आता, ती पास झाली ना, 50-60 हजार रुपये महिन्याला येतील तिला.
हो.
आणि अजून एक वर्ष केलं तर चांगलं पुढं या लाखाचं पॅकेज मिळेल.
मग मग
अगं पण मग घाई तर नाही, पण मग आता वाटतं एवढं पैसे नाही काही नाही मग.
तू घाई नको करू.
नाही नाही तू नको काळजी करू बाई, पोरगी दिवस रात्र शिक्षण करते, अभ्यास करते.
अगं तू कामाला लागल्यावर काय पैसे पैसे, सगळं होईल, घर होईल आणि लग्न होईल.
होईल होईल.
हा चालेल बाई, बरं झालं तुम्हाला ना पाय डोकं बंद पडलं होतं, मला ना काही सुचतच नव्हतं पाय, बरं झालं मी आता करते भाऊला फोन आणि ते काम करून घेते.
मग कर तू आणि करून घेते.
ते सल्ला चांगला भेटला.
हा मी येऊ का मग आता?
हो हो.
चाल ये मावशी.
ये मग. हा नाही ना नाही ना हा.
आता नको टेन्शन घेऊ एवढं.
हा ऐक ग मामांजी, तुम्हाला सांगू खरंच माझ्या डोक्याचं ना असं टेन्शन कमी झालं झालंय मला खरंच.
हं. माझं तर त्या वयाकडं लक्ष नव्हतं. मी तर म्हणत ते त्या पोराला पोरगी देऊन टाकावं आणि डोक्याचं वजं कमी करावं असं ठरलं होतं.
भया माई काय वजन कमी करता, पैसे पाय काय आपली लेकरे विकता का त्याला? वय पाहिलं किती त्याचं. हा नको बाई,
पण मग आता इकडं भाकर गोड लागा ना, काय करायचं?
नाही नाही जाऊन दे आता, मी बाबाला फोन करते.
चला आता चला, चांगला भेटला.
चला. चल.
हो, चला.